नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नऊवारी क्विन स्पर्धा आणि रांगोळी बक्षीस वितरण सोहळा संपन्न. ठिकाण कळवा, ठाणे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि जनहित दक्ष श्री मनोज साळवी आयोजित नऊवारी क्विन स्पर्धा आणि रांगोळी बक्षीस वितरण सोहळा दिनांक 22/10/2025 रोजी कर्मवीर नगीनशेठ मेमोरियल हॉल येथे समाप्त झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक श्री मनोज साळवी, निवेदन मी साधना जाधव, प्रमुख पाहुणे अशोकजी भोईर, अनंत साळवी, प्रशांत पवार, परीक्षक सौ संपदा पाटणकर, सौ सुचिता साळवी, सौ माधवी टिल्लू, नऊवारी क्वीन स्पर्धेचे विजेते सौ दिशा दौलत सरवणकर, सौ श्यामली पाटील, सौ प्रणाली कवळे, चार मुलींमधील प्रथम विजेती कुमारी रिद्धी हजारे, रांगोळी स्पर्धेचे विजेते मनस्वी मसूरकर, रंजना नार्वेकर, अनुश्री परब आणि काही प्रमाणात उत्तेजनार्थ पारितोषिक आणि स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्यांना बक्षीस देण्यात आले. सदर कार्यक्रमात मान्यवर लहान थोर महिला मंडळींची विशेष उपस्थिती होती. त्यांनी आपण घर आणि ऑफिसमध्ये कामामध्ये व्यस्त असताना हे सगळं विसरून खूप मज्जा केली. महिलांनी मनोज भाऊ साळवी यांना आमच्यासाठी चांगलाच प्लॅटफॉर्म तयार करून दिला आहे असे म्हणून त्यांचे आभार मानले. सौ छाया साळवी, साधना जाधव, सचिन साळवी, आकाश गुप्ता, सौ शीतल गावकर, अनिल देसाई, किरण म्हात्रे, भारत कोटक, सुनील टिल्लू, लक्ष्मीकांत, शशिकला साळवी, सुगंधा साळवी, रुचिता साळवी, संदेश साळवी, फोटोग्राफर लक्ष साळवी आदी उपस्थित होते आणि यांनी विशेष मेहनत घेऊन सदर कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडले. श्री मनोज साळवी यांनी सर्व स्पर्धक महिलांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न केला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर, कॅमेरामॅन गणेश दळवी सोबत.
एक मिनिट, एक मिनिट.
कार्यक्रमामध्ये जो आहे ते सहभागी होते. मोठ्या उत्साहात या नऊवारी क्वीन स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे.
जोरदार टाळ्या या सगळ्या कॉम्पिटिशन मॉडेलसाठी. जोरदार टाळ्या.